सोलापूर जिल्ह्यामधील बहुजन समाज पार्टीच्या वतीने बहुजन समाज पार्टीच्या सोलापूर जिल्हा अध्यक्षपदाची फेरनिवड झाली. बहुजन समाज पार्टीचे राज्याचे अध्यक्ष व राज्य कमिटीच्या वतीने हे निवड करण्यात आली. बहुजन समाज पार्टीच्या नूतन सोलापूर जिल्हा अध्यक्षपदी माननीय श्री मिलिंदजी रेवन बनसोडे यांची निवड करण्यात आली. मिलिंद बनसोडे हे गेल्या 20 वर्षापासून बहुजन समाज पार्टीच्या चळवळीमध्ये त्यांनी स्वतःला यात झोकून दिलेले आहेत. तसेच त्यांनी 2014च्या विधानसभा निवडणूकमध्ये ते बहुजन समाज पार्टीच्या वतीने उमेदवार म्हणून सुद्धा विधानसभा लढवली आहे. आज यांची बहुजन समाज पार्टीच्या जिल्हाध्यक्षपद निवड झाल्याबद्दल सांगोल्यामधील बहुजन समाज पार्टी व सर्व बहुजन बांधवांच्या मध्ये जल्लोष साजरा होत आहे. तसेच माननीय श्री मिलिंदजी बनसोडे यांना बहुजन समाज पार्टीच्या जिल्हा अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांना शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. बहुजन समाज पार्टीच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मिलिंदजी आपणास खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक bahujan karanti news मित्र परिवार सांगोला.